पुणे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर झालेल्या विटंबनाच्या निषेधार्थ येवल्यात विंचूर चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन. सांस्कृतिक राजधानी असलेले पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेकीची घटना ही राष्ट्राचा व हिंदूंचा अपमान करणारी घटना आहे. यातील आरोपीला तत्काळ अटक करून शिक्षा करावी, अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल असा इशारा देण्यात आला. येवल्यातील सकल हिंदू समाज यांच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफुली या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी "नीम का पत्ता कडवा हो" अशा ही घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी येवल्यातील सर्व हिंदू संघटना या ठिकाणी उपस्थित होत्या. सुमारे अर्धा तास चाललेल्या रस्ता रोकोला पोलिसांच्या विनंतीनंतर मागे घेण्यात आला. यानंतर पोलीस उप अधीक्षक बाजीराव महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आले व आरोपीला कठोर शिक्षेची मागणी करण्यात आली.
सियावर रामचंद्र की जय! श्रीराम जय श्रीराम!
साहेब, आपण आमच्या भावना, परिवारातील सर्व युवक हे आपल्या साहेबांना जो जिहादी प्रकार पुण्यामध्ये घडला, हा महाराष्ट्रात पुन्हा घडू नये यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ते निवेदन साहेब स्वीकारत आहे. इथं रस्ता रोकोही झाला. आम्हाला प्रशासनाला एक सूचना द्यायची साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, हा भारत देश आहे आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जर असा होणार असेल तर या देशातील, या महाराष्ट्रातील एकही तरुण तो सहन करणार नाही. याच्या पुढे जर अशी जिहादी प्रवृत्ती जर बळावली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल साहेब आणि कायदा सुव्यवस्था हा इथला सगळा तरुण हातात घेईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करण्याचा इथं कोणाची क्षमता नाही साहेब. त्याच्यामुळं जो आरोपी आहे त्याच्यावर बा तो वेडा आहे, तो मतिमंद आहे, असं कोणतंही दयामाया न दाखवता त्याच्यावर
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पुणे हडपसर येथे जो पुतळ्यावर दगडफेक झाली त्याचा मी निषेध करतो. तसेच जो कोणी याच्या त्याला म्हणजे दगडफेक केली असेल त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे. तसेच येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी यांचा निषेध करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराजांची पुतळ्याची विटंबना घडलेली आहे, त्याचा जाहीर पहिले येवला तालुका व शिवप्रेमींतर्फे निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो की आपण अशा जे स्मारक आहे महापुरुषांची, तिथे आपण CCTV कॅमेरे बसवण्यात यावे आणि तिथे तिथे कर्मचारी जरी लावला तरी चालेल. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये अशा आमच्या जे समाजसेवक आहे किंवा जे आमचे प्रेरणास्थान आहे यांचा आपण खपवून घेतला जाणार नाही. जय भवानी.
स्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुणे येथील हडपसर या स्मारकावर या जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने जो दगडफेक केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ येवला येथे विंचूर चौफुलीवर आज रास्ता रोको करून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि भविष्यात असली घटना कुठेही घडू नये त्याच्याकरता या जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तींना 10 वर्षाची कठोर मजुरीची शिक्षा ही शासनातर्फे देण्यात यावी अशी आमची सर्व शिवप्रेमींची भावना आहे. आणि जे शहरामध्ये जे राष्ट्रपुरुष असतील किंवा जे राष्ट्र प्रेरित असतील त्यांच्या ठिकाणावर नगरपालिकेने CCTV footage बसवून त्याच्यावर नजर ठेवून असली घटना पुन्हा घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था बिघडू नये त्याच्यावरती लक्ष द्यावे.